पुढे या, पुढे या.
सो सुप्रिया सचिन जगताप, राहणार वागदारा. माड्यावर माड्या सात, सातव्या माडीवर ठेवते पाट. पाटावर चांदीचे ताट, चांदीच्या ताटात खडी साखरेचा खडा. हातात भरला सौभाग्याचा चुडा. चुडा भरताना केली खटपट, बसायला दिली पटपट. पटपटीवर बसताना रान दिसते हिरवळ, दाखविले शिरवळ. शिरवळमध्ये मिळतो चुना, दाखविला ठेशम पुणा. पुण्यात बसतो कर, दाखविले मुंबई शहर. मुंबई शहरात मिळते माशिक, दाखविले नाशिक. नाशिकमध्ये द्राक्षाचे मळे, दाखविले धुळे. धुळ्यामध्ये फुलांची वेणी, दाखविली अजिंठा लेणी. अजिंठा लेणी पाहताना वाटेत पल्ला चालला, दाखविला देवगिरी किल्ला. देवगिरी किल्ल्यापासून 500 रुपये पडतात. 500 रुपयास पाहते महिलाच, दाखविले वेरूळचे कैलास. वेरूळच्या कैलासांचा करते उपवास, उपवासाला करते भगर. दाखविले अहमदनगर. अहमदनगर करून पैसा गेला सरून, आता घेते रेल्वेची किल्ली, दाखविली दिल्ली. दिल्लीमध्ये मस्त कमान, बसायला दिले विमान. विमानाचा निघतो शूर, दाखविले तुळजापूर. तुळजापुरात घेते पंतरवाळी. पंतरवाळीवर भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा. चंद्रभागेला पल्ला वेडा, तेथे घेते पेडा, मला पंढरपूर धाडा. पंढरपूरच्या हवा, मला शिंगणापूर धावा. शिंगणापुरात घेते दोन खण. सासूबाई म्हणतात मला, नंदुबाई म्हणतात मला, मी पण म्हणते मला. सचिनरावांनी घरातून शब्द टाकला, सुप्रिया कळत नाही का तुला, देऊन टाक त्या दोघींना.